आज या पवित्र प्रसंगी मंगलमय वातावरणामध्ये कुंभमेळा प्रयागराज येथे Sanatan Sanstha या संस्थेमध्ये येण्याचं आम्हाला भाग्य लाभलेलं आहे. या ठिकाणी आल्यानंतर सर्वांचे अतिशय प्रेमाचा, स्नेहाचा संबंध वृद्धिंगत झालेला आहे. यांचं जे कार्य आहे हे साधू संत ऋषी मुनी जपी तपी यांनी पुढे नेलेलं आहे. हे राष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे. आजची असणारी नवीन पिढी, पुढे येणारी पिढी, या पिढीला आपली संस्कृती काय आहे, आपण कसं राहिलं पाहिजे याचं ज्ञान देण्याचं अतिशय जिकरीचं कार्य हे उदात्त हेतूने करत आहेत. या असणाऱ्या यांच्या कार्याला अखंड माझं समर्थन राहील आणि या कार्याला माझा सहयोग योगदान केव्हाही राहील. त्याचप्रमाणे हे जे कार्य यांनी घेतलेलं आहे हाती कार्य, या कार्यामध्ये खरोखरच ज्याची गरज या भारताला आहे त्याचीच गरज संस्कृती सुधारण्याकरता तरुण वर्गाला मिळत आहे, याचा मला मनस्वी आनंद वाटत आहे. याचा सद्गुरू माऊलीच्या तर्फे मी यांना असणारा शुभाशीर्वाद देतो आणि माझ्या हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. या संस्थेला धन्यवाद. रामकृष्ण हरी.